नमस्कार, dsd मराठीच्या आजच्या भागामध्ये आपण एक अशी घटना बघणार आहोत ज्याच्यामध्ये एका व्यक्तीनं एका तरुणीला आपल्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसवलं किंवा जाळ्यामध्ये ओढलं आणि त्यानंतर त्याच प्रियकरानं आपल्या प्रेयसीची हत्या केलेली होती. इतकंच नाही तर नंतर तिचा मृतदेह एका सुटकेसमध्ये किंवा एका पोत्यामध्ये भरला होता आणि निर्जन स्थळी तिला फेकून देण्यात आलं होतं. आता ही जी घटना घडली त्या घटनेमुळे राजकीय आणि सामाजिक वातावरणसुद्धा महाराष्ट्रामधलं तापलेलं होतं. तर हीच घटना आज आपल्याला बघायची आहे. तारीख आहे सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस. ठिकाण आहे उरण भागामधलं चिरनेर साई हा रोड. तर त्या बाजूला निर्जन स्थळी एक मृतदेह आढळला ही माहिती उरण पोलिसांना समजली. त्यानंतर पोलीस पथक जे आहे ते घटनास्थळी दाखल झालं. आता घटनास्थळी एका सुटकेसमध्ये तो मृतदेह पडलेला होता. आता काही माध्यमातून तो पोत्यामध्ये होता अशी माहिती समोर आली. तर तो पोत्यामध्ये किंवा सुटकेसमध्ये पण तो मृतदेह होता. त्याच्यानंतर हा मृतदेह साधारणपणे एक तीस पस्तीस वयाच्या व्यक्तीचा असावा असं जाणवत होतं आणि महिलेचा मृतदेह छिन्नविच्छिन्न अवस्थेमध्ये होता. तिच्या गळ्यावरती व्रण दिसत होते आणि शरीरावरती गोंदलेलं होतं, अंगावरती काही चांदीचे वगैरे दागिने होते. आता पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी केली, बॉडी ताब्यात घेतली, पोस्टमार्टमला पाठवलेली आहे, पंचनामा वगैरे सुरू झालेला आहे. प्रश्न हा होता की ही तरुणी कोण आहे, कुठं राहणारी आहे, तिची हत्या कुणी केली आणि ती का केली होती, ती कशी केली होती, असे अनेक प्रश्न पोलिसांच्या समोर होते. आता सुरुवातीला त्या मुलीची ओळख पटवणं हे अत्यंत महत्त्वाचं काम होतं. आता उरण पोलिसांनी आजूबाजूच्या पोलीस ठाण्यामध्ये सत्तावीस अठ्ठावीस किंवा तीस पस्तीस वयाचे तरुणी कोणी बेपत्ता झाली का या संदर्भातली माहिती जमा करायला सुरुवात केली. तपासाचं चक्र फिरायला लागलं होतं आणि इतकं म्हणजे या बाजूला एका बाजूला इकडं तपास चालला आहे आणि दुसऱ्या बाजूला मुंबईमधलं मानखुर्द या भागामधील पोलीस ठाण्यामध्ये एक सत्तावीस वर्षीय तरुणी बेपत्ता झाल्याची तक्रार तिच्या आईनं नोंदवलेली होती. आता ही माहिती त्या उरण पोलिसांना समजलेली आहे. त्यानंतर मग उरण पोलीस आणि मानखुर्द पोलिसांनी संबंधित नातेवाईकांशी संपर्क साधला आणि ती तरुणी त्यांना त्यांचं ज्यांनी जे वा म्हणजे वर्णन केलं होतं ते वर्णन आणि मृतदेहाचं वर्णन हे थोडंसं साम्य आढळत होतं आणि त्यानंतर मग त्या तरुणीची ओळख पटली होती. या तरुणीचं नाव होतं, तिचं वय साधारण सत्तावीस वर्षाचं आणि नाव होतं पूनम चंद्रकांत क्षीरसागर. आणि मयत तरुणीची ओळख पटवण्यामध्ये पोलिसांना यश आल्यानंतर तपासाला एक दिशा मिळालेली होती. आता पूनम जी आहे ती आपल्या आईबरोबर ती आपल्या कुटुंबाबरोबर ती मानखुर्द भागामधील साठेनगर या भागामध्ये राहत होती आणि आई आणि पूनम दोघीही काम करत होत्या आणि आपला उदरनिर्वाह करत होत्या. आता पूनम जी आहे ती घरकाम करायची आणि सँडर्स पार्क या भागामध्ये ती एका इमारतीमध्ये काम करत होते आणि सगळं काही अगदी व्यवस्थित सुरळीत सुरू होतं. पण अचानकपणे punam shirsagar ही मुलगी गायब होते. आता कुठं गेली, कोणाबरोबर गेली, काय घडलं, अनेक प्रश्न समोर उभे राहिले होते आणि पोलिसांनी कसून तपास सुरू केलेला होता. म्हणजे तिकडंसुद्धा पोलिसांचा तपास म्हणजे मानखुर्द पोलिसांचा तपाससुद्धा चालू झालेला होता. आता या चौकशीमध्ये पोलिसांना एका तरुणाबद्दलची माहिती मिळाली.
पूनम आणि त्या तरुणाची मैत्रीपूर्ण संबंध होते, प्रेम प्रकरण होतं, ही माहिती समोर आली. आता पोलिसांना मग पूनमच्या हत्येच्या संदर्भात कुठलाही पुरावा मिळत नव्हता, कोणताही धागादोरा हाती लागत नव्हता आणि मग पूनमच्या घरच्यांच्या मदतीनं पोलिसांनी पूनमच्या मित्राची माहिती काढली, कारण पोलिसांना त्याच्यावर संशय होता. त्याचं नाव होतं निजामुद्दीन शेख. आता पोलिसांनी त्याचा शोध घ्यायला सुरुवात केली. आता अवघ्या पुढच्या काही तासामध्येच पोलिसांनी याला ताब्यात घेतलेलं होतं. त्याच्याकडे चौकशीला सुरुवात झाली आणि त्यावेळेस त्यानं सांगितलं की आधी पूनम आणि त्याच्या याच्या दोघांच्यामध्ये प्रेम प्रकरण होतं, पण काही दिवसापूर्वी यांच्यामध्ये ब्रेकअप झालेलं होतं आणि त्यामुळे आता आम्ही काही दिवसापासून तिला भेटलेलो नाही असं त्यानं सांगितलं. पण नंतर ज्यावेळेस पोलिसांनी कसून तपास केला, कसून चौकशी केली, त्यावेळेस मात्र त्यानं वेगळं काहीतरी सांगायला सुरुवात केली की तिचा अगोदर मृत्यू झाला होता आणि मग मी तिला कुठल्या तरी खाडीमध्ये टाकून दिलं किंवा असं काहीतरी तो वेगवेगळं काही सांगत होता. आता यावेळेस पोलिसांच्या लक्षात आलं की हा खोटं बोलतोय, त्यामुळे मग पोलिसांनी पोलिसी खाक्या त्याला दाखवला आणि त्याच्यानंतर मात्र जे घडलं ते समोर आलं होतं. आता ही घटना नक्की काय होती, तर अठ्ठावीस वर्षीय पूनम चंद्रकांत क्षीरसागर ही आपल्या कुटुंबासह, आई भावासह मानखुर्द भागातील साठेनगर येथे राहते आणि निजामुद्दीन शेख जो आहे तो मुंबईमध्ये टॅक म्हणजे सानपाडा या भागामध्ये राहतो आहे आणि मूळचा तो उत्तर प्रदेशमधला आहे, लखनौमधला आहे आणि याला दोन वर्षाचा मुलगासुद्धा आहे आणि इथं तो भाड्यानं टॅक्सी चालवतो आहे. आता कधी टॅक्सीमध्ये तो राहायचा, कधी मिळेल त्या ठिकाणी तो राहायचा, अशा पद्धतीनं. आणि पूनम जी आहे ती घरकाम करणारी तरुणी होती. आता निजामुद्दीन शेख हा टॅक्सी चालवायचा आणि कामावर जाताना काही वेळा मग त्या पूनमला यानं सोडलेलं होतं आणि याच्याच रिक्षामधून ती जात होती. त्यामुळे या दोघांच्यामध्ये चांगली मैत्री झाली. मैत्रीचं रूपांतर हळूहळू प्रेमामध्ये झालं आणि पाठीमागच्या काही तीन चार वर्षापासून यांच्यामध्ये अत्यंत जवळचे संबंध निर्माण झाले होते. आता निजामुद्दीन शेख रोज पूजाला तिच्या टॅक्सीमधून कामाच्या ठिकाणी सोडायचा आणि घ्यायलासुद्धा जायचा. आता हे सगळं सुरळीत चालू होतं. मग त्यानं पूनमची हत्या का केली होती, तर वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळी कारणं समोर आली होती. आता याच्यामध्ये एक कारण असं समोर आलं होतं की प्रेमिका जी आहे ती अविवाहित होती आणि प्रियकर जो आहे त्याचं लग्न झालेलं होतं आणि तो महिला जी आहे ती लग्नासाठी तगादा लावत होती, त्यामुळे ती त्याची म्हणजे त्यानं तिची हत्या केली होती. आता दुसरं कारण असं समोर येतं की पूनमची हत्या होण्याच्या काही दिवसापूर्वीच पूनमला निजामुद्दीन शेख जो आहे तो विवाहित आहे हे समजलं होतं आणि त्याच्यामुळे मग यानं आपल्याला धोका दिला असं तिला वाटत आलं होतं आणि त्याच्यामुळे मग तिनं त्याला जाब विचारला. त्यानंतर या दोघांच्यामध्ये वाद झाला, नंतर ब्रेकअप झालं आणि त्यानंतर मग वेगळं झाल्यानंतर दोघांनी भेटणं बोलणं वगैरे बंद केलं होतं आणि त्यानंतर मग तो प्रियकर जो आहे तो नाराज होता आणि त्याच्यातनं ही घटना घडलेली होती. आता तिसरं कारण असं समोर येतं की आपली प्रेयसी दुसऱ्या कोणाच्या तरी संपर्कामध्ये आहे आणि ही माहिती त्या प्रियकराला समजते आणि त्यानंतर त्याला राग येतो आणि तो हत्येचा प्लॅन करतो. तर अशा प्रकारची वेगवेगळी कारणं वेगवेगळ्या माध्यमातून समोर आलेली होती. आता याच्यातलं योग्य कोणतं कारण आहे तर ते तपासांती समोर येईलच. पण आता निजामुद्दीन शेखनं पूनम क्षीरसागरला रस्त्यावरून हटवण्याचा कट रचला होता. आता निजामुद्दीन शेखनं पूनमला भेटायला बोलवलं होतं, तिला अनेक विनवण्या केल्या होत्या, त्यानंतर ती भेटायला तयार झाली होती आणि ती कामासाठी म्हणून घरातनं बाहेर पडली. आता पूनमच्या आईला वाटलं होतं की काही वेळातच पूनम माघारी येईल, मात्र वेगळंच काहीतरी घडणार होतं. आता पूनम जी आहे ते निजामुद्दीन शेखला भेटली. त्यानंतर मग त्यानं सांगितलं चल माझ्या टॅक्सीमध्ये बस, आपण जरा फिरून येऊ वगैरे. आणि त्यानंतर आता फिरण्यासाठी म्हणून ती त्या टॅक्सीमध्ये बसलेली होती आणि ते दोघंही निघाले. आता गाडीमध्ये पूनम आणि हे निजामुद्दीन दोघंही होते, पण यांच्यामध्ये मग वाद सुरू झालेला होता. आता गाडी जी आहे ती कल्याण खर खडवली हा जो भाग आहे त्या भागापर्यंत आली होती आणि याच्यामध्ये या दोघांचा वाद प्रचंड वाढला आणि मग या प्रियकरानं गाडी बाजूला घेतली आणि तिच्या त्या महिलेच्याच गळ्यामध्ये ओढणी होती, त्या ओढणीनं तिचा गळा आवळायला सुरुवात केली आणि आता या पुरुषाच्या ताकदीपुढे हिची ताकद कमी पडली आणि त्यानंतर मात्र तिचा दुर्दैवी अंत झाला, तिचा दुर्दैवी शेवट झाला होता. काही क्षणामध्ये तिनं आपले प्राण सोडलेले होते. त्यानंतर मग निजामुद्दीन शेखनं गाडीतच एक सुटकेस आणली होती आणि त्या सुटकेसमध्ये त्यानं तो मृतदेह भरला आणि त्याच्यानंतर उरणच्या दिशेनं प्रवास सुरू झाला. आता त्या सुटकेसमधला मृतदेह घेऊन निजामुद्दीन शेख जो आहे तो फिरत होता आणि काही वेळाने त्यानं निर्जन स्थळी मृतदेह फेकून दिला. कोणी आपल्याला पाहत नाही याची त्याला खात्री होती, खात्री त्यानं केली आणि त्यानंतर तिथून तो निघून आला, पळून आला. आता इकडे रात्र झाली तरी पूनम घरी आलेली नव्हती, त्यामुळे घरचे काळजीमध्ये होते. त्यामुळे दुसऱ्या दिवशी मग मानखुर्द पोलीस ठाण्यामध्ये पूनम बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवण्यात आली होती आणि तिकडे उरण पोलिसांमध्ये पूनमचा मृतदेह सापडलेला होता आणि या सगळ्या हत्येची माहिती जी आहे ती समोर आली होती. या हत्येची घटना फुटलेली होती. आता तपास सुरू झाला आणि अखेर पोलीस शोध घेत घेत निजामुद्दीनपर्यंत पोहोचलेली आहेत. आता हे जे प्रकरण घडलेलं आहे तर त्या प्रकरणामध्ये समाज काही राजकीय पक्षाच्या नेत्यांनी हा लव जिहाद आहे असं म्हटलं आहे, तर काही राजकीय पक्षाच्या व्यक्तींनी हे वैयक्तिक प्रकरणातनं घडलेलं हत्याकांड आहे असं म्हटलेलं होतं. आता या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे सुद्धा मला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि अशा पद्धतीच्या घटना घडू नयेत याच्यासाठी काय केलं पाहिजे. तर बघा, आत्तापर्यंत जी माहिती समोर आली ती तुमच्यासमोर मांडलेली आहे, पण या सगळ्यांमध्ये धडा जो आपल्याला मिळतो तो अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण अशा अनेक घटना आपण आपल्या समाजामध्ये ऐकतो, पाहतो, वाचतो. त्यामुळे आपण काय काळजी घेतली पाहिजे, तर ज्याच्यावर आपण प्रेम करतो ना तो कोण आहे याची पार्श्वभूमी जाणून घेतली पाहिजे. बऱ्याच वेळा प्यारा अंधा होता आहे, प्यारा गंदा होता आहे, बंदा होता आहे, असलं तसलं काहीतरी ऐकायला येतं. ते काही असू द्या, ते फिल्मी डायलॉग बिलॉग सोडून द्या, पण ज्याच्यावर आपण प्रेम करतो, ज्याच्याबरोबर आपल्याला आयुष्य काढायचं आहे, तर त्या व्यक्तीची पार्श्वभूमी अगोदरच जाणून घ्या. नाहीतर डोळे बंद करून प्रेम केल्यानंतर कधी कायमचे डोळे बंद होतील सांगता येत नाही. अरे आपण साधं नारळ घ्यायला गेलो तरी कितीतरी वेळा हलवून बघतो, पाणी आहे का बघतो, भाजी घ्यायला गेलो तरी ते बघतो, हलवून इकडं तिकडं वाक हे करून बघतो. आणि असं असताना जर जोडीदार निवडताना जर विचार केला नाही, तपास केला नाही, तर मात्र पश्चातापाची वेळ येते. आता याबद्दलचं तुमचं मत काय ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.